आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी फक्त 15 मिनिटात, तेही गॅसला हात न लावता अगदी सुबक, सुंदर आणि चविष्ट मोदक बनवायचे आहेत. तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी आहे. चला तर मग पाहूया. 1 कप मी इथं डाळवं घेतलेलं आहे, जी आपली भाजलेली चना डाळ ज्याला म्हणतो ते 1 कप मी डाळवं घेतलेलं आहे. डाळवं मिक्सरला लावून त्याची एकदम बारीक पावडर करून घ्यायची या प्रकारे. त्यानंतर यामध्ये घालायची अर्धा कप पिठी साखर, त्यासोबतच घातलेली आहे मी इथं अर्धा चमचा वेलची पूड, सोबतच एकदम थोडासा असा जो आपला ऑरेंज फूड कलर असतो तो घालायचा. 3 चमचे मिल्क पावडर घातलेली आहे. कोरडं मिश्रण मस्तपैकी छान असं एकजीव करून घ्यायचं या प्रकारे. कोरड्या मिश्रणात जर तुम्ही डायरेक्ट दूध घातलं तर हे व्यवस्थित मिक्स होणार नाही, त्यामुळे मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये घालायचं पाव कप दूध. पाव कप दूध घालून छान मिश्रण असं एकजीव करायचं, पण दूध एकदाच घालायचं नाही, थोडं थोडं दूध घालायचं. आपण पिठी साखर घातलेली आहे, त्यामुळे दूध जर किंचित जास्त झालं तर मोदक पगळू शकतात, वितळू शकतात, त्यामुळे अगदी जपून जपून दूध घालायचं आणि ह्याचा एकदम घट्टसर या प्रकारे गोळा मळून झाला की दूध घालणं बंद करायचं. त्यासाठी बरोबर पाव कप तुम्हाला दूध लागू शकतं. या पिठाला वरून थोडंसं तुपाचं बोट लावायचं, म्हणजे ते चिकटणार नाही या प्रकारे. आणि मस्तपैकी आपले सुंदर असे मोदक बनवायला घ्यायचे. त्यासाठी मी इथं मोदकाचा साचा वापरलेला आहे. त्याला सुरुवातीला पहिला मोदक बनवताना थोडंसं तुपाचं बोट लावून घ्यायचं. वरून छान दिसावं यासाठी मी इथं ड्रायफ्रूट्सचे बदाम आणि पिस्त्याचे काप लावलेले आहेत. हे टोटली ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवं तर तुम्ही लावू शकता किंवा स्किप करू शकता. त्यामध्ये आपलं जे बनवलेलं पीठ आहे हे छान पैकी साच्यामध्ये या प्रकारे खोवून घ्यायचं आणि मोदक तयार करायचा. तुम्ही हवं तर साचा गोल ठेवून ह्याच्यामध्ये स्टफिंगसाठी एखादा पिस्ता वगैरे सुद्धा खोवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तसे सुद्धा तुम्ही मोदक बनवू शकता. असं छानपैकी या साच्यामध्ये आपला मोदक तयार करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आला आहे आणि अगदी फक्त 15 मिनिटात 4 साहित्यात बनवून तयार होणारे हे मोदक आहेत. गडबड असेल सणासमारंभात तर हे मोदक तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडतील. आणि पावसाळा चालू आहे, पण तुमच्याकडचं वातावरण जर गरम असेल तर हे मोदक फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा, म्हणजे हे पातळ होणार नाहीत किंवा पगळल्यासारखे दिसणार नाहीत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ रेसिपी आवडली असेल तर एक व्हिडिओला लाईक नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.